नमस्कार प्रेक्षकांनो, तो बिग बॉसच्या घरामध्ये झालेली आहे शिव ठाकरे यांची एंट्री. आपण पाहिलं तर काय, निक्की यांना फिनालेचं तिकीट तर मिळालेलं आहे. सूरज चव्हाणला हरवून ती पहिली बनलेली आहे फायनलिस्ट. तर आजच्या भागामध्ये आपल्याला शिव ठाकरे यांची एंट्री बघायला मिळणार आहे. सेलिब्रेशन सेलिब्रेशन नो एलिमिनेशन. सर्वात आधी तो नमस्कार करतो. समोर पाहतो तो काय, सर्व सदस्यांनी खूपच छान छान ड्रेस घातलेले असतात. इतकं देखणा दिसत आहे तर सूट बूटमध्ये काही सांगायलाच नको, खूपच सुंदर. शिव सांगत असतो की आज होणार आहे पार्टी आणि फक्त पार्टी आणि खूप मोठं सेलिब्रेशन करणार आहे आणि इतकं मोठं दिव्य भव्य असणार आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये इतकं मोठं सेलिब्रेशन कधीच घडलेलं नाही आहे, हिंदीमध्ये ना मराठीमध्ये, असं म्हणतो आणि सर्वांना तो भेटत आहे. आणि सूरजला तर तो चक्क उचलूनच घेतो आणि सूरजला म्हणतो, भावा तुला माझा सल्यूट आहे आणि तुला अख्ख्या महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा आणि मुजरा आहे, असं तो बोलतो. तर आजच्या भागामध्ये आपल्याला फुल मस्ती फुल सेलिब्रेशन बघायला मिळणार आहे. खरं तर हे मिड वीक इव्हिक्शन असणार आहे. रात्री दोन सदस्याला कधीही उठून घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. तेव्हा आता हे दोन व्यक्ती कोण असणार आहे हे पाहणंच रंजक ठरणार आहे. खरं तर मला असं वाटत आहे जान्हवी आणि वर्षाताई ह्या दोघीच जाणार बहुतेक. तुम्हालाही असंच वाटतंय का? कमेंट करायला नक्की विसरू नका.